नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं विद्या प्रबोधिनीमध्ये. आपली ही 11 जॉग्राफीच्या NCERT series सुरू आहे. त्याच्यामध्ये आपण आता आज चॅप्टर नंबर 6ला सुरुवात करतोय. ठीक आहे, त्याच्या आधी आपण ज्या व्हिडिओमध्ये चॅप्टर नंबर 5 पर्यंतचा पार्ट आपण डिस्कस केला होता. चॅप्टर नंबर 6 जो आहे तो आहे, त्याचं नाव आहे जिओमॉर्फिक प्रोसेसेस. हा चॅप्टर छोटा चॅप्टर आहे, पण हा इम्पॉर्टंट चॅप्टर आहे, कारण याच्यानंतर जो अत्यंत महत्वाचा चॅप्टर आपला येणार आहे, जो की तुम्ही बघाल की त्याच्यावरती डायरेक्टली दरवर्षी राज्यसेवेला आणि कंबाईन तुम्हाला क्वेश्चन्स बघायला मिळतील. पण त्या चॅप्टर मधल्या काही गोष्टी समजण्यासाठी तुम्हाला ह्यातल्या काही बेसिक गोष्टी माहिती असणं गरजेचं आहे. त्यामुळे हा चॅप्टर छोटासा व्हिडिओ असेल, पण हा महत्वाचा आहे, कारण नेक्स्ट चॅप्टर जो अत्यंत महत्वाचा आहे तो थोडासा मोठा व्हिडिओ असेल, ज्यामध्ये आपण काय करू की डिरेक्टली क्वेश्चन्स तुमचे कंबाईनचे, राज्यसेवेचे, प्रिलिमचे आणि मेनचे आपण त्यामध्ये डिस्कस करू आपण. त्यामुळे तो तो व्हिडिओ असेल तो फार महत्वाचा असेल, पण तो व्हिडिओ समजण्यासाठी हा यातल्या ज्या काही बेसिक कन्सेप्ट आहेत ते आपल्याला क्लिअर असणं गरजेचं आहे. ठीक आहे ना? लगेच आपण सुरुवात करू. टॉपिकचं नाव आहे आपल्या जिओमॉर्फिक प्रोसेसेस. खाली तुम्हाला त्याची व्याख्या बघा मिळेल. Bringing about changes in the configuration of the surface of earth are known as geomorphic processes. सोपी व्याख्या आहे तुमची. काय म्हणले त्यांनी की अर्थचे जे कॉन्फिगरेशन आहे सरफेस, तुमच्या पृथ्वीचा जो पृष्ठभाग आहे आणि त्या पृष्ठभागावरती तुम्हाला ज्या काही सगळ्या गोष्टी बघायला मिळतात, प्रामुख्याने बघतो आपण की तुम्हाला काही ठिकाणी पर्वत बघायला मिळतील, काही ठिकाणी टेकड्या बघायला मिळतील, काही ठिकाणी आपल्याला पठार बघायला मिळतात, म्हणजे काही प्लेन बघायला मिळतो आपल्याला तुमचं. ठीक आहे ना? काही ठिकाणी तुम्हाला व्हॅलीज बघायला मिळतील. हे जे सगळं आहे या सगळ्याला एकत्रितरित्या आपण काय म्हणतो की पृथ्वीचं सरफेसचं कॉन्फिगरेशन. आणि मग या कॉन्फिगरेशन मध्ये चेंजेस घडवून आणणं याला काय म्हणतो आपण की घडवून आणणं तुमच्या प्रोसेस, याला काय म्हणतो आपण की जिओमॉर्फिक प्रोसेस. तुमची ही त्याची व्याख्या असेल. वरती अजून एक दोन पॉईंट आपण काय केलं की हायलाइट केले, ते महत्वाचे. तुमचं पॉईंट काय बघा. In general terms, the endogenic forces are mainly land building forces. ही फक्त टर्म लक्षात ठेवा. एंडोजेनिक फोर्स म्हणजे कळते ना, आपण चॅप्टर ह्या NCERT सुरुवात करताना आपण या फोर्सचा काय केलं, आपण उल्लेख केला होता. आतून येणाऱ्या, पृथ्वीच्या आतून येणाऱ्या ज्या फोर्सेस तुमच्या असतील त्याला काय म्हणतो आपण की एंडोजेनिक फोर्सेस. आणि त्या ज्या एंडोजेनिक फोर्सेस आहेत त्यांना आपण काय म्हणतो की जनरली लँड बिल्डिंग फोर्सेस. म्हणजे काय, ज्याच्यामुळं नवीन जमिनीची काय होते की निर्मिती होते, निर्माण करण्याची तुमची गोष्ट आहे, त्याला काय म्हणतो आपण की endogenic forces. And the exogenic processes are mainly land wearing process. म्हणजे काय, ज्या बाहेरचे फोर्सेस असतील म्हणजे वरून तुमच्या, त्यामध्ये प्रामुख्याने टेम्परेचर असेल, त्यानंतर तापमान असेल तुमचं, ठीक आहे ना, हे तुमचे काय की बाहेरचे प्रोसेस तुमचे असतील. या काय करतायत, लँड विअरिंगचं काम करतात, म्हणजे काय की तुमच्या जमिनीचे तुकडे पाडण्याचं काम करतात. सो दोन्ही फक्त टर्म काय करा की लक्षात ठेवा. नेक्स्ट टाइम, इथे म्हटले बघा, the endogenic and exogenic forces causing physical stresses and chemical actions on earth material. हे पण महत्वाचं आहे, कळते ना? आतून येणारे तुमचे जे काही फोर्सेस असतील, प्रामुख्याने बघतो आपण की मॅग्मा असेल किंवा लावा असेल, याच्यामुळे तुमचे तयार होणारे फोर्सेस तुमचे असतील. आणि जे वरून येणारे फोर्सेस आहेत, हे सगळे जे फोर्सेस आहेत ते काय करतायत, तर ते बघतोय की कॉझिंग फिजिकल स्ट्रेसेस, म्हणजे काय, पृथ्वीचा तुमचा जो क्रस्टचा पार्ट आहे त्या क्रस्टच्या पार्ट वरती तुम्हाला काय की ते फिजिकल स्ट्रेस निर्माण करताना दिसतील. आणि केमिकल ऍक्शन्स हे पण तुमचं महत्वाचं आहे की ज्यामुळे बघतो तुमच्या काही रासायनिक क्रिया पण तुम्हाला घडताना दिसतील. त्या काही एक इंडिपेंडंट तुमचे टर्म्स आहेत, फक्त काय की लक्षात ठेवा. इकडे काय म्हणते बघा, the energy emanating from within the earth is the main force behind endogenic geomorphic process. आता बोलू तुमचं की ज्या एंडोजेनिक जिओमॉर्फिक प्रोसेस तुमच्या असतील त्याच्या मागचं मेन रिझन काय तुमचं, तर पृथ्वीच्या आतून तुमच्या बाहेर पडणारी काय की ऊर्जा. जनरल लक्षात ठेवा, याच्यामध्ये काही फार बेसिक फार की महत्वाची गोष्ट नाही आहेत, पण पुढच्या चॅप्टर काय की आपल्यासाठी आवश्यक आहे. ठीक आहे ना, पुढे जाऊया आपण. येस, आता इथे काय म्हटले बघा, आता आपण काही फोर्सेस जे आहेत प्रामुख्याने तुमच्या एंडोजेनिक फोर्सेस तुमच्या, तर दोन आहेत तुमचे. तुम्हाला एकाचं नाव आहे तुमच्या डायट्रॉपिझम, दुसऱ्याचं नाव आहे तुमचं व्होल्कॅनिझम. आणि पुढे तुम्ही काय बघताय की एक्सोजेनिक प्रोसेस बघताय. कळते आपण काय बघतोय ते लक्षात घ्या की पृथ्वीचं तुमचे जे सरफेस आपण क्रस्ट म्हणतोय, त्या क्रस्ट मध्ये बघतोय आपण की चेंजेस घडवून आणणारे प्रामुख्याने फोर्सेस जे आहेत ते दोन प्रकारचे आहेत. पहिले आहे ते म्हणजे की एंडोजेनिक फोर्सेस, म्हणजे की पृथ्वीच्या आतून तुम्हाला त्यांचा काय की फोर्स होतो बघायला मिळेल. आणि दुसरे आहेत ते म्हणजे एक्सोजेनिक फोर्सेस, जे की वरून तुम्ही बघताय की टेम्परेचर, प्रेशर, त्यानंतर रेनफॉल तुम्ही बघताय की हे तुमचे काय की एक्सोजेनिक प्रोसेस तुमचे असतील. त्यातला आपण काय म्हणतो की पहिलं तुमचं एंडोजेनिक प्रोसेस तुमच्या, त्यातले दोन प्रकार, तुमचा पहिला प्रकार तुमचं त्याचं नाव आहे तर डायस्ट्रॉपिझम, सेकंड प्रकार तुमचा म्हणजे व्होल्कॅनिझम, ते आपण नंतर येऊ. सध्या आपण काय करू, तुमचं डायस्ट्रॉपिझम जे आहे ते नेमकं काय असतं, त्यामध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी येतात डिस्कस करू आपण. ठीक आहे ना. All processes that move, elevate or build up portions of the earth crust come under diastrophism. ही व्याख्या देखील काय तुमची महत्वाची. काय म्हणले बघा, काय म्हणले, all processes that move, elevate or build, तीन गोष्टी तुमच्या. मूव्ह म्हणजे काय ना, हालचाल घडून तुमचं आणणं. दुसरं एलिव्हेट, एलिव्हेट म्हणजे काही तुमची उंची वाढवणं. तिसरं आहे तुमचं काय की बिल्ड म्हणजे काहीतरी तुमचं नवीन निर्माण करणं. Build up portions of the earth crust म्हणजे परत तेच की तुमच्या अर्थच्या क्रस्ट बाबतीत या तिन्हीपैकी कोणती जर गोष्ट घडत असेल तर अशा प्रकारच्या फोर्सेसने काय म्हणतो आपण तुमचं, तर डायस्ट्रॉपिझम म्हणतो आपण. शब्द लक्षात ठेवा आणि त्याच्या अंडर कोणत्या कोणत्या गोष्टी येतात ते आपण काय करा की लक्षात ठेवा. दे इन्क्लूड, मग याच्यामध्ये नेमक्या कोणत्या गोष्टी इन्क्लूड तुमच्या होतात, समावेश तुमच्या होतात बघा. Orogenic processes involving mountain building through severe folding and affecting long and narrow belts of the earth crust. लक्षात ठेवतो, लक्षात तुमचं कुठलं पहिले तुमचं, तर पहिले आहे ओरोजेनिक प्रोसेस.
आता ही जी ओरोजेनिक प्रोसेस आहे ती प्रामुख्यानं काय म्हणून ओळखली जाते तुमच्या, तर माउंटन बिल्डिंग प्रोसेस तुमची. म्हणजे जे आपण आता पृथ्वीवरती जे मोठे मोठे आपण माउंटन्स बघतोय, जे पर्वत बघतोय आपण, ठीक आहे ना, हे पर्वत तयार होण्यामागची जी काही मेन फोर्स आहे तिला काय म्हणतो आपण, ती कशाच्या अंडर तुमची येते, ती डायस्ट्रोपिझमच्या अंडर तुमची येते. पण त्यात पण तुमची कोणती स्पेसिफिक तुमची, तर ओरोजेनिक प्रकारची तुमची. या दोन्ही टर्म काय करा की लक्षात ठेवा. नेक्स्ट आहे तर एपिओरोजेनिक प्रोसेस तुमची. पहिली तुमची कोणती होती, ओरोजेनिक तुमची. आता काय तुमची, तर एपिओरोजेनिक तुमची, ठीक आहे ना. Involving uplift or ramping of large part of the earth crust. म्हणजे ना ही जी एपिओरोजेनिक फोर्स तुमची असते याच्यामध्ये काय होते, तर इथे म्हणलं त्यांनी की अपलिफ्ट ऑर रॅपिंग. अपलिफ्ट म्हणजे ना एखादा भाग तुमचा काय की अचानक वर उंचावर जाणं, किंवा रॅपिंग, रॅपिंग म्हणजे कळते ना की एखाद्या भागावरती दुसरा भाग तुमचा काय होणं की चढवलं जाणं तुमचा, आपण की रॅपिंग म्हणतो आपण. इथे बघा ओरोजेनिक फोर्सेस जे आहेत त्याच्यामध्ये काय झालं की त्याच्यामध्ये बघतोय की माउंटन बिल्डिंगचं काम झालं. एपिओरोजेनिक फोर्स तुमच्या त्यामध्ये काय तुमचं की जो क्रस्टचा पार्ट आहे तो क्रस्टचा पार्ट एकतर उंच उचलला गेला तर त्यांच्यामध्ये काय तुम्हाला रॅपिंग म्हणजे किती होते थर जमा झाले तुम्हाला बघायला मिळतील. दोन्ही प्रोसेसची नावं आणि दोन्ही प्रोसेसच्या अंडर नेमकं काय होतंय हे आपल्याला प्रॉपरली माहिती असणं गरजेचं आहे. पुढे म्हणजे बघा earthquakes involving local relatively minor movements. आता हे आपण मागचे आपण डिस्कस केलं की अर्थक्वेक जे आहे ते कशा प्रकारे काय करते की तुमच्या पृथ्वीचं जे क्रस्ट आहे त्या क्रस्टमध्ये काय की मुवमेंट तुमचं घडवून आणते. आणि फायनली तुम्ही बघतोय की प्लेट टेक्टॉनिक्स याच्याविषयी देखील बघतोय आपण लास्ट चॅप्टरमध्ये काय की अगदी डिटेलमध्ये डिस्कशन केलेलं आहे, त्यामुळे तुम्ही तिथं बघून घेऊ शकतोय तुमचं, ठीक आहे ना. पुढं in the process of orogeny the crust is severely deform into folds. Due to epeirogeny there may be simple deformation. तर तेच आपण डिस्कस करू तुमचं की ओरोजेनिक फोर्सेस जे आहेत त्या ओरोजेनिक फोर्सेसमुळे अर्थचा जो क्रस्ट आहे त्यामध्ये तुम्हाला जे चेंजेस बघायला मिळतील ते चेंजेस फार मोठे चेंजेस असतील, एवढंच तुम्हाला सांगायचंय. आणि एपी ओरोजेनिक जे फोर्स तुमचे असतील याच्यामुळे जे चेंजेस होतील थोडेसे काही तुमचे कमी तुमच्या मॅग्निट्यूडचे चेंजेस तुमचे असतील, ठीक आहे ना. Orogeny is a mountain building process, whereas epeirogeny is continental building process. हे दोन्ही टर्म जे आहेत त्या दोन्ही टर्म्स अत्यंत महत्वाचे आहेत, याच्यावरती डायरेक्टली क्वेश्चन फ्रेम होऊ शकतोय. बघा परत मी रिपीट करतो, ओरोजेनी हे जे टाईपचे फोर्स आहे तुमचा, हा अगेन हा तुमच्या डायस्ट्रोपिझमचा पार्ट आहे. डायस्ट्रोपिझम मध्ये ओरोजेनी टाईपचे तुमचे जे फोर्सेस असतील ते फोर्सेस आपण प्रामुख्याने काय म्हणतो तर माउंटन बिल्डिंग फोर्सेस, कळते ना, म्हणजेच काय की पर्वत निर्माण करणारी शक्ती. त्याचबरोबर एपिओरोजेनी हा जो सेकंड टाईपचा फोर्स आहे त्याला आपण काय म्हणतोय, त्याला म्हणतो आपण कॉन्टिनेंट बिल्डिंग प्रोसेस. मग असं बोलू तुमचं की एखादा भाग वर उंचावर जाणं, कळते ना, की समुद्र पातळीपेक्षा काय बघते एखादा भाग तुमचा वर उंचावर जाणं म्हणजे तुमचं काय बनवणार आपण की कॉन्टिनेंट बनवणार तुमचा, कळते ना, खंड बनवणार तुमचा. त्यामुळं ओरोजेनी जे तुमची प्रोसेस आहे त्याला काय म्हणतो आपण की तर माउंटन बिल्डिंग प्रोसेस तुमची, आणि एपी ओरिजिनल काय म्हणतो आपण तुमच्या तर कॉन्टिनेंट बिल्डिंग प्रोसेस म्हणतो आपण. दोन्ही टर्म्स आणि दोन्ही टर्म्स कशासाठी ओळखले जात आहेत हे काय करूया आपण प्रॉपर लक्षात ठेवा. खाली काय म्हणले बघा, all these processes causes Cause pressure, volume and temperature changes, which in turn includes metamorphism of rocks. हे आपण काल डिस्कस केलं होतं. काल म्हणजे आपण मागचा व्हिडिओ होता, त्या मागच्या व्हिडिओमध्ये आपण काय केलं होतं की मेटामॉर्फिक रॉक्स आपण डिस्कस केले होते. आणि ह्या ज्या दोन प्रोसेस आपण डिस्कस करतोय आता, कुठल्या कुठल्या डायस्ट्रॉफिझम मधल्या ओरोजनी आणि एपिरोजनी तुमची, याच्यामुळे काय होते, याच्यामुळे बघतो आपण की तुमचे रॉक्स जे असतील त्यांच्यामध्ये प्रेशर, व्हॉल्यूम आणि टेम्परेचरचे चेंजेस आपल्याला बघायला मिळतात. आणि एकदा हे पीव्हीटी चेंजेस झाले की आपल्याला माहिती आहे की तुमचं रॉकचं स्ट्रक्चर काय होतं की चेंज होते. आणि अशा प्रकारे रॉकच्या स्ट्रक्चरमध्ये चेंजेस होणं म्हणजे काय तुमचं होणं की तर मेटामॉर्फिझम, म्हणजेच काय त्यापासून मेटामॉर्फिक रॉक जे ते फॉर्म होतील. हे दोन्ही हे हा जो पार्ट आहे या व्हिडिओ मधला हा सगळ्यात महत्वाचा भाग आहे, हा प्रॉपर काय करायचं लक्षात ठेवा तुमचा. पुढे जातोय आपण नेक्स्ट सेकंड टाईपचा तुमचा जो फोर्स आहे तुमचा कुठला एंडोजेनिक फोर्स, ज्याला म्हणतो आपण की वोल्कॅनिझम. आणि आता मी वोल्कॅनिझम परत काही डिस्कस करत नाही, कारण का वोल्कॅनिक ऍक्टिव्हिटी आपण काय केली होती की मागच्या एका व्हिडिओमध्ये अगदी डिटेलमध्ये डिस्कस केलेले आहेत, त्यामुळे तुम्ही त्या ठिकाणी काय की तो पार्ट जो आहे तो बघू शकता तुमचा. तर तुम्ही बाकीच्या गोष्टी डिस्कस करत नाहीये. नेक्स्ट हे आपला मेन टाईप कोणता होता तर एंडोजेनिक. एंडोजेनिक म्हणजे तुमचे दोन सब टाईप तुमचे कोणते कोणते, डायस्ट्रोफिझम आणि त्यांचे वोल्कॅनिझम, हे दोन्ही आपण बघितले. नेक्स्ट तुमचा आहे तो बी पॉईंट म्हणजे तुमचा काय की एक्झोजेनिक, इथं म्हणले आपण एक्झोजेनिक प्रोसेस तुमच्या त्या काय बघा तुमचा the exogenic processes derive their energy from atmosphere determined by the ultimate energy from the sun and also the gradients created by tectonic factors. लक्षात घ्या, कळते. आता आपण काय म्हणतो तुमचे की एंडोजेनिक प्रोसेस डिस्कस केला, त्यांना मिळणारी ऊर्जा आपण डिस्कस केली. आता तुमच्या ज्या एक्सोजेनिक प्रोसेस आहेत त्यांना प्रामुख्यानं त्यांची ऊर्जा मिळते कुठून, तर ती मिळते त्यांना ऍटमॉस्फिअर पासून, म्हणजे वातावरणातून. वातावरणामध्ये असेल तुमच्या सूर्याचा प्रकाश असेल किंवा काही ग्रॅडियंट्स आहेत, कशामुळं प्लेट टेक्टॉनिक मुळे तुमचे तयार झालेले, त्या ग्रॅडियंट्स मुळे काय तुमच्या की ह्या एंडोजेनिक सॉरी एक्सोजेनिक प्रोसेस तुमच्या त्यांना काय मिळते की ऊर्जा मिळते. ही देखील फॅक्ट काय करू आपण की लक्षात ठेवा. नेक्स्ट पुढे मूव करू आपण. ओके, काय म्हणले बघा याच्यामध्ये, तर हा इथं एक थोडस काही कन्सेप्टचा पार्ट डिस्कस करा तुमचा, तो आपण थोडक्यात बघू तुमचं. बघा, forces acting along the faces of earth material are shear stresses. कळते ना बघा काय म्हणले, forces acting along the faces of earth materials are shear stresses. म्हणजे काय, अर्थ तो तुमच्या जे काही फेसेस आहेत तुमचे किंवा अर्थ ज्याला म्हणतो तुमच्या क्रस्टचा पार्ट म्हणतो तुमच्या, त्या क्रस्ट वरती तुम्हाला एक प्रकारचा काय की फोर्स नेहमी अनुभवायला मिळेल आणि त्या फोर्सला काय म्हणतो आपण की स्ट्रेस म्हणतो आपण. स्ट्रेसचा अर्थ काय तर सेपरेटिंग फोर्सेस तुमचं, की जे फोर्स काय करतोय की तुमचा क्रस्टचा जो पार्ट आहे, तो जो रॉकचा पार्ट आहे, त्यांना एकमेकांमध्ये काय करतोय की सेपरेट करण्याचं काम करतो. इतकं लक्षात ठेवा तुमचं, ठीक आहे ना. पुढे बघा, it is this stress that breaks rock and other earth materials. आपण तेच बोलू तुमच्या की अर्थ किंवा रॉक मटेरियल तुमचं जे आहे याच्यावरती हा स्ट्रेस ऍक्ट करत असल्यामुळं, काम करत असल्यामुळं हे जे रॉक आहे तुमचे काय होतं की एकमेकांच्या पासून तुटतायत किंवा एकमेकांपासून लांब जातात तुमचे, ठीक आहे ना. The shear stresses result in angular displacement. ह्याची काय आपल्याला आवश्यकता नाही, तुम्ही स्किप करू शकताय, ठीक आहे ना.
हा, इथं म्हणले बघा, chemical processes normally lead to loosening the bonds between grains, dissolving of soluble minerals or cementing materials. हे पण महत्वाचं तुमचं, कळते ना? केमिकल काय म्हणजे तुमच्या प्रोसेसेस, परत वरून तुमचं जे काय पाणी पडते, जो सूर्यप्रकाश पडतोय, जी ह्युमिडिटी तुम्ही तयार होते, याच्यामुळे काही केमिकल प्रोसेस निर्माण होतात. आणि या केमिकल प्रोसेसमुळे काय होतं की तुमचं जे जे मिनरल्स आहेत तुमचे, आपण मिनरल्स पण मागच्या व्हिडिओमध्ये डिस्कस केले, जे मिनरल्स आहेत त्या मिनरल्स मध्ये असणारे जे काही बॉन्ड्स आहेत ते बॉन्ड्स तुमचे काय होतात की लूज पडतात. बाकीच्या जी गोष्टी आपल्याला काही फारशी आवश्यकता याच्यामध्ये नाही, तुम्ही स्किप करू शकताय, ठीक आहे ना? हा, इथं म्हणले हे महत्वाचं तुमचं, all the exogenic geomorphic processes are covered under a general term denudation. हे महत्वाची टर्म तुमचे, कळते ना? बाकी तुम्ही या गोष्टी तुम्ही स्किप करू शकता, आपल्याला आवश्यकता नाहीये. हे महत्वाचं आहे की ज्या सगळ्या तुमच्या काय की एक्सोजेनिक प्रोसेस तुमच्या आहेत, त्या एक्सोजेनिक प्रोसेसला आपण काय करतो की एका टर्मच्या अंडर त्यांना आपण कन्क्लूड करतो आणि त्या टर्मचं नाव काय तुमच्या, तर डेन्युडेशन, समजून घ्या, ठीक आहे ना? आणि मग the word denude means to strip off, to uncover, कळते ना? डेन्युडेशनचा अर्थ काय तुमचं होतोय की एखादी गोष्ट काढून टाकणं, अनकव्हर करणं, हा त्याचा काय तुमचा अर्थ आहे. Weathering, mass wasting movement, erosion and transportation are included in denudation. बघा, हे पण महत्वाचं आहे की डेन्युडेशन ही जी काही मेन टर्म आहे याच्या अंतर्गत कोणत्या कोणत्या गोष्टी येतात. बघा, मी परत फिरतो, काय चाललंय आपलं, आपण काय बघतोय, आपण एंडोजेनिक आणि एक्सोजेनिक प्रोसेस बघतोय. एंडोजेनिक प्रोसेस आपण डिस्कस केला तुमच्या नेमक्या कोणत्या असतात तुमच्या, ठीक आहे ना? एक्सोजेनिक ज्या प्रोसेस तुमच्या त्या आपण डिस्कस करतोय आणि त्या एक्सोजेनिक प्रोसेस काय म्हणतोय तुमच्या की प्रामुख्याने बघतोय की हे जे सगळ्या प्रोसेस तुमचे आहेत, त्यांना आपण काय करतो की तर डेन्युडेशन या एका टर्मच्या अंडर आपण त्यांना सगळ्यांना अभ्यास करतोय. आणि मग या डेन्युडेशनच्या अंडर काय काय येते, तर त्यामध्ये बघतोय की प्रामुख्याने वेदरिंग येते, मास मुवमेंट तुमचे येते, इरोजन येते आणि त्यानंतर ट्रान्सपोर्टेशन तुमचं येते. तुम्ही इथं बघा की हा एक फ्लो चार्ट आहे, त्यामध्ये प्रामुख्याने आपण तेच कव्हर केलंय की डेन्युडेशनल प्रोसेस म्हणजे तुमचं. आणि या डेन्युडेशनल प्रोसेस मध्ये आपण काय काय बघतोय बघा, याच्यामध्ये प्रामुख्याने बघतोय की तुमचं वेदरिंग, त्यानंतर मास मुवमेंट, त्यानंतर इरोजन किंवा ट्रान्सपोर्टेशन आणि फायनल बघतोय तुमच्या हे प्रोसेसचं नाव आहे. आणि ते काय म्हणते बघा, ड्रायव्हिंग फोर्स ऑर एनर्जी, कळते का? डेन्युडेशनच्या अंदर काय काय तुमचं येते, वेदरिंग, मास मुवमेंट आणि तुमचं इरोजन, हे तुमचं प्रोसेस आहे. आणि या प्रोसेससाठी आवश्यक असणारी ऊर्जा तुमची कुठून येते बघा, इथे म्हटलं बघा, वेदरिंग जे होते त्या वेदरिंगसाठी आवश्यक असणारी ऊर्जा तुमची कुठून येते, पहिलं आहे ते म्हणजे ग्रॅव्हिटेशन, दुसरं आहे मोलेक्युलर स्ट्रेस आणि तिसरं आहे केमिकल ऍक्शन. फार महत्वाचं आहे, कळते का? डेन्युडेशनल नावाची मोठी टर्म आहे, त्याच्या अंतर्गत तीन गोष्टी डिस्कस करतोय आपण, कुठलं कुठलं, वेदरिंग, मास मुवमेंट आणि तुमचं इरोजन किंवा ट्रान्सपोर्टेशन. त्यातलं जे वेदरिंग आहे ते वेदरिंग घडून येण्यासाठी आवश्यक असणारे फोर्सेस तुमचे कुठून येत आहेत, पहिला तुमचा सोर्स आहे तुमचं ग्रॅव्हिटेशन, दुसरा आहे मोलिक्युलर स्ट्रेस, तिसरा आहे तुमचं काय की केमिकल ऍक्शन्स. फार महत्वाचं आहे. नेक्स्ट, मास मुवमेंट जी घडते त्या मास मुवमेंटसाठी तुमचा आवश्यक असणारा फोर्स कुठं तुमचा येतोय, तर प्रामुख्याने तुमचा ग्रॅव्हिटेशनल फोर्स लक्षात ठेवा. आणि तिसरा आहे तुमचं ते म्हणजे इरोजन किंवा ट्रान्सपोर्टेशन, याच्यासाठी आवश्यक असणारी ऊर्जा कुठून तुमच्या येते, तर ती येते तुमच्या प्रामुख्यानं कायनेटिक एनर्जी तुमची, कळते ना? हे देखील चार्ट तुमचा काय की तितकाच महत्वाचा. नेक्स्ट आपण पुढे मूव्ह करूया.
ओके, आता इथे काय बघा, आता इथं आपण जे डेन्युडेशनच्या अंदर प्रामुख्याने तीन प्रोसेस डिस्कस केल्या होत्या, त्या तिन्ही प्रोसेस थोड्याशा काय करू आपण डिटेलमध्ये डिस्कस करू. पहिली प्रोसेस तुमची ती म्हणजे की वेदरिंग. आता इथं वेदरिंगची व्याख्या आहे. Weathering is action of elements of weather and climate over earth material. फार सिंपल व्याख्या तुमची. काय म्हणजे वेदरिंग म्हणजे काय, तर अर्थ जे जे मटेरियल आहे किंवा क्रस्ट जे मटेरियल आहे त्या क्रस्टच्या मटेरियल वरती वेदर आणि क्लायमेट याचा होणारा जो परिणाम आहे त्या परिणामाला काय म्हणतो आपण की वेदरिंग म्हणतो आपण. सिंपल तुमची काय की त्याची व्याख्या लक्षात ठेवा, ठीक आहे ना. मग खाली काय मिळतं, Weathering is defined as mechanical disintegration and chemical decomposition of rocks through the actions of various elements of weather and climate. परत एक सिस्टमॅटिक व्याख्या पण मिळाली वेदरिंगची. काय व्याख्या आहे ती, तर प्रामुख्याने बघतो आपण की क्लायमेट आणि वेदर, ठीक आहे ना, याचे जे एलिमेंट्स आहेत प्रामुख्याने त्यामध्ये काय काय तुमचं येईल, त्यामध्ये प्रामुख्याने तुमचं टेम्परेचर येईल, प्रेशर येईल तुमचं, त्यांनी आपल्या प्रेशर मध्ये ते येईल तुमचं, ठीक आहे ना, किंवा ह्युमिडिटी तुमची येईल. हे जे सगळे तुमचे काय आहेत की क्लायमॅटिक ऍटमॉस्फिअर तुमचे काय आहेत की एलिमेंट्स तुमचे असतील, या एलिमेंट्समुळे काय बघतो आपण की मेकॅनिकल डिसइंटिग्रेशन कळते. मेकॅनिकल म्हणजे कळते ना की जे दगड आहेत दगडांचं काय की डायरेक्ट तुटणं तुमचं असेल, त्यांचं ब्रेक होणं तुमचं असेल, किंवा केमिकल डिकम्पोजिशन असेल, कशाचं दगडांचं, या सगळ्याला एकत्रितरित्या काय म्हणतो आपण तर वेदरिंग म्हणतो. ही वेदरिंगची काय की सिंपलची डेफिनेशन काय करा की लक्षात ठेवा, ठीक आहे ना. पुढे बघतोय आपण there are three major groups of weathering. पुन्हा बघतोय वेदरिंगचे परत तुमचे काय की परत तीन वेगळे तुमचे ग्रुप पडतात. पहिला आहे केमिकल वेदरिंग, दुसरा आहे फिजिकल वेदरिंग, दुसरं तुमचं काय की बायोलॉजिकल वेदरिंग. हे फक्त काय करा की तिन्ही वेदरिंगचे प्रकार तुमचे लक्षात ठेवा. पुढे बघतो आपण की केमिकल वेदरिंग प्रोसेस तुमची कशी होती बघा. त्यामध्ये म्हटले a group of weathering process namely solution, carbonation, hydration, oxidation and reduction act as the rocks to decompose, dissolve or reduce them to a fine plastic state through chemical reaction by oxygen or तुमचं बाकीचे तुमचे एलिमेंट. फक्त त्याच्यामध्ये मोजक्या बघा. काय म्हणलो आपण की आपण बघतोय वेदरिंग, त्यात काय म्हणलो आपण की वेदरिंगचे आपण तीन ग्रुप म्हणलो आपण. कुठले कुठले आहेत ते, केमिकल वेदरिंग, फिजिकल वेदरिंग, त्यानंतर काय तुमचं बायोलॉजिकल वेदरिंग. त्यात आपण पहिले काय बघतोय की पहिलं केमिकल वेदरिंग. बरं, हे केमिकल वेदरिंग म्हणजे नेमकं काय, त्यांनी सांगितलंय a group of weathering process. Weathering process असा एक ग्रुप ज्यामध्ये प्रामुख्याने काय बघतो की प्रामुख्याने काय होते तर सोल्युशन, त्यानंतर कार्बोनेशन, हायड्रेशन, ऑक्सिडेशन, रिडक्शन अशा टाईपच्या जिथे केमिकल रिॲक्शन तुम्हाला घडून येत आहेत, या केमिकल रिॲक्शन मुळे तुमच्या दगडांचं किंवा तुमच्या क्रस्टचं होणारं तुमचे जे काही नुकसान आहे त्याला काय म्हणतो आपण की केमिकल वेदरिंग म्हणतो आपण. सिंपल व्याख्या. नेक्स्ट तुमचं आहे म्हणजे फिजिकल वेदरिंग किंवा फिजिकल वेदरिंग प्रोसेस म्हणजे काय बघा, physical or mechanical weathering processes depend on some applied forces. हे पण महत्वाचं आहे, कळते का?
हे तुमचं कशावर डिपेंड आहे? हे तुमचं solution, carbonation, hydration, oxidation, reduction या टाईपच्या केमिकल रिॲक्शन वरती डिपेंड आहे. मात्र फिजिकल वेदरिंग प्रोसेस तुमची जी आहे ती परत बघतोय की काही अप्लाइड फोर्सवर तुमच्या काय की डिपेंड आहे. प्रामुख्याने बघतोय की the forces could be gravitational force, लक्षात ठेवा. त्यानंतर expansion force due to temperature, third आहे वॉटर प्रेशर, त्यानंतर हा हे तुमचं ती लक्षात ठेवा तुमचं, कळते ना. फिजिकल वेदरिंग प्रामुख्याने बघतोय की जे अप्लाइड फोर्सेस वरती डिपेंड आहे ते अप्लाइड फोर्सेस कोणते कोणते असतील? पहिले तुमचं ग्रॅव्हिटेशनल फोर्स म्हणजे गुरुत्वाकर्षण शक्ती, दुसरं आहे एक्सपान्शन फोर्स, कळते ना, म्हणजे टेम्परेचरमुळे काय होतं की तुमच्या जे मिनरल्स आहेत त्या मिनरलचं एक्सपान्शन होतं तुमचं, तो फोर्स तुमचा असेल. तिसरं तुमचं काय की तर वॉटर प्रेशर तुमचं म्हणजे पाण्याचं असणारं प्रेशर. या सगळ्यांच्यामुळे पण काय होतं की तुमचे जे पृथ्वीवरती असणारे दगड आहेत किंवा पृथ्वीचं क्रस्ट मटेरियल आहे याचं काय होतं की फार मोठ्या प्रमाणात नुकसान होतं तुमचं, ठीक आहे ना. थर्ड आहे तुमचं ते म्हणजे की बायोलॉजिकल वेदरिंग. I guess मला वाटते बायोलॉजिकल वेदरिंग सांगायची आवश्यकता नाहीये. याच्यामध्ये काय होते प्रामुख्याने बघा, याच्यामध्ये biological weathering is a contribution to our removal of minerals and ions from the weathering environment and physical changes, ठीक आहे ना. बघा इथे काय एक्झाम्पल घेवा, टर्माइट्स, रोडंट्स, ठीक आहे ना. It helps to remove, ज्याला म्हणतो आपण की बघा हे प्रामुख्याने काय आहे की केमिकल आणि फिजिकल वेदरिंग जे आहे त्यामुळे काय होईल, त्यामुळे बघतोय आपण की दगड तुमचे लूज होतील, त्यामध्ये क्रॅक्स तुमचे डेव्हलप होतील, ठीक आहे ना. बायोलॉजिकल वेदरिंग म्हणजे काय, काही जीवाणू असतील, काही प्राणी असतील किंवा आपल्यासारखे मनुष्य असतील, हे काय किंवा वनस्पती असतील तुमच्या, हे काय करतायत की जे केमिकल आणि फिजिकल वेदरिंगची जी प्रोसेस तुमची होती त्याला फास्ट करते. म्हणजे समजून झाला की एक दगड होता, ठीक आहे, समजून चला तुमची दगड होता, ठीक आहे ना. या दगडामध्ये काही केमिकल्स होते, ठीक आहे ना, समजू आपण, ठीक आहे. आणि यात काहीतरी केमिकल रिॲक्शन झाली आणि त्या केमिकल रिॲक्शन काय झालं, तुमच्या इथं तुमच्या असणारे जे काही केमिकल्स होते ते निघून गेले तुमचे, ठीक आहे ना, बाहेर पडून निघून गेले तुमचे. याला काय म्हणणार आपण, याला म्हणणार तुमचं केमिकल वेदरिंग. आता काय झाले यामुळे या दगडामध्ये काय झाले की क्रॅक डेव्हलप झाली तुमची, ठीक आहे ना. पण त्यामुळे हा दगड तुटलाय का अजून तुटलेला नाही, तसाच शिल्लक आहे तो. पण नंतर काय झालं, नंतर बघतो की एखादं झाड वरती होतं, हा दगड तुमचा खाली आहे समजू आपण, एखादं झाड वरती होतं, ठीक आहे ना. आणि या झाडाचे एखादी रूट मूळ तुमचं आहे ते इथपर्यंत आलं, ठीक आहे. आता ऑब्व्हियसली तुमच्या दगडाला इथं काय की फॉल्ट म्हणजे काय की तुमचे भेग निर्माण झाले, या भेगेत तुमच्या काय झालं की मे बी पाणी असेल, तर त्या पाण्यासाठी काय होईल की हे जे मूळ आहे ते मूळ तुमचं काय की या भेगेमध्ये एंटर करेल तुमचं आतमध्ये, आणि मग एंटर कोणते काय की तुमचं पुढं तुमचं मूळ होत जाईल आणि नंतर काय त्याला इथनं ब्रेक करेल ते. आता इथून ते मूळ पास झाल्यामुळे काय तुमचा हा दगड जो आहे तो दगड आहे तुमचा की ब्रेक होईल तुमचा, ठीक आहे ना. सो बघतोय आपण की बायोलॉजिकल वेदरिंग काय फार वेगळं नाहीये, जे केमिकल वेदरिंग होतं, जे फिजिकल वेदरिंग होतं त्याला मदत करणारी तुमची एक प्रोसेस आहे. यामध्ये प्रकार म्हणजे की टर्माइट्स, टर्माइट्स म्हणजे वाळवी असेल, रोडंट्स म्हणजे काही तुमचे उंदीर असतील किंवा तुमचे घुशी असतील, हे काय करतात तुमचं या प्रकारच्या प्रोसेसला काय करतात तुमच्या मदत करण्याचं काम करतात, लक्षात ठेवा, ठीक आहे ना. नेक्स्ट बघतोय आपण मास मुवमेंट, पुढचं तुमच्या बघतोय आपण. आपण तीन मेन प्रकार बघितले होते, वेदरिंग, मास मुवमेंट आणि त्यानंतर ट्रान्सपोर्टेशन. त्यातलं आपण वेदरिंग जे आहे ते वेदरिंगचे परत तीन प्रकार म्हणतो आपण तुमच्या, केमिकल वेदरिंग, फिजिकल वेदरिंग आणि बायोलॉजिकल वेदरिंग, ते का आपण डिस्कस करतो तुमच्या. पुढचा प्रकार तुमचा तुमची की मास मुवमेंटचा, कशाचा, एक्सोजेनिक प्रोसेस होतो तुमच्या, लक्षात ठेवा, ठीक आहे ना. पुढे यात काय म्हणू, These movements transfer the mass of rock debris down the slopes under the direct influence of gravity. कळते ना, आपल्याला माहिती आहे की समजा एखादा डोंगर आहे असा तुमचा, ठीक आहे ना, एक डोंगर असेल, ठीक आहे ना, आणि डोंगरावरती बघतो तुमच्या काही की दगड असतील किंवा तुमच्या काही की डेब्रिज तुमच्या असतील, ठीक आहे. आणि मग आपल्याला माहिती आहे की हे सगळे जे तुमचं इथं थांबलेलं आहे याच्यावरती बघतो की ग्रॅव्हिटेशनल फोर्स तुमचा काय करतोय की ऍक्ट करतोय. आणि ग्रॅव्हिटेशन बघतोय की जर स्लोप असेल, कळते ना, एखादा उतार असेल तर त्या उताराच्या दिशेने काय होतं की तुमचे हे जे दगड आहेत ते खाली गंगळत जातील आणि यांच्या घरंगळण्यामुळे काय होतं की मास मुवमेंट घडून येते आणि या मास मुवमेंटमुळे देखील काय होतं की तुमच्या क्रस्टचं नुकसान तुमचं होतं. याला काय म्हणतो तुमचं मास मुवमेंट तुमचं, ठीक आहे ना. Mass movements are aided by gravity and काय म्हणतो तुमचं जिओमॉर्फिक एजंट तुमचे लाईक रनिंग वॉटर, त्यानंतर glaciers, wind, waves and current participate in the process of mass movement, ठीक आहे ना. लक्षात घ्या, काय काय म्हणले, ही जी मास मुवमेंट आहे कशाची, दगडांची, डेब्रीची तुमच्या, ही प्रामुख्याने कशामुळे घडते तुमच्या, तर ती ग्रॅव्हिटीमुळे घडते, ठीक आहे ना. आणि काय म्हणले बघा, no geomorphic agent like running water, glaciers, wind, waves and current participate in the process of mass movements. कळते ना, हे फार महत्वाचं तुमचं, कळते ना. मी परत रिपीट करतो काय म्हणले बघा याच्यामध्ये, कारण एक्झाम याच्यावरती काही कन्फ्युजन होऊ शकतो. मी थोडंसं क्लीन करतो म्हणजे कळेल तुम्हाला की म्हणायचं काय. बघा, mass movements are aided by gravity and no geomorphic agents like running water, glaciers, wind, waves and current participate in the process of mass movement. कळते ना. महत्वाचं काय बघतोय आपण, तुमच्या मास मुवमेंटसाठी आवश्यक असणारा फोर्स तुमचा मेनली कुठला आहे तुमचा, तर तो ग्रॅव्हिटी आहे, बाकीचे तुमचे नाही आहेत. लक्षात. That means mass movements do not come under erosion though there is a shift of materials from one place to another. Materials over the slope have their own resistance to disturbing. त्याची काय आपल्याला आवश्यकता तुमचं नाही, पण लक्षात घ्या तुमचं मास मुवमेंट समोर असेल, बाकीच्या गोष्टींची काही तशी फारशी आपल्याला आवश्यकता नाही. आपण पुढे मूव्ह करूया लगेच. येस, नेक्स्ट आहे आपलं ते म्हणजे इरोजन अँड डिपॉझिशन. लक्षात घ्या, erosion involves acquisition and transportation of rock debris when massive rocks break into smaller fragments through weathering and any other process. Erosional geomorphic agents like running water, groundwater, glaciers, wind and waves remove and transport it to other places depending upon the dynamics of earth of these agents. लक्षात घ्या, आपण मास मुवमेंट जी होती त्या मास मुवमेंटला इरोजन ऍक्टिव्हिटी काय तुमच्या कन्फ्युज करायचं नाहीये. मास मुवमेंट मध्ये काय झालं होतं लक्षात घ्या की आपण ऐकतो ना की तुमच्या उत्तराखंड तुमच्या काय झालं की तुमच्या की भूस्खलन झालं म्हणतो आपण, काय बघा काय तो भूस्खलन झालं. आता या भूस्खलनाचं मेन कारण काय असतं की तुमचा जो दगडांचा डेब्रिजचा पार्ट होता तो लूज झाला होता आणि ड्यू टू ग्रॅव्हिटेशनल फोर्स तुमचा काय झालं की तो जो भाग आहे तुमचा तो खाली घसरत तुमचा, त्याला काय म्हणतो आपण की मास मुवमेंट म्हणतो. इथे काय बघतो आपण की इरोजन जे आहे, इरोजन तुमच्या कशामुळे होतंय इथे त्यांनी चांगलं तुमचं इरोजन जे आहे त्यामुळे प्रामुख्याने बघतो तुमचे जे मोठे दगड आहेत, ठीक आहे ना, त्या मोठ्या दगडांचे तुमचे काय होते की स्मॉल फ्रॅगमेंट्स तुमचे होतात. कशामुळे तुमच्या, तर ते मे बी वेदरिंगमुळे तुमच्या होतील, ठीक आहे ना. काय काय होतं तुमच्या वेदरिंगमुळे मोठे दगड जे आहेत त्यांचे काय होतील की लहान तुकडे तुमचे होतील, ठीक आहे ना. आणि मग बघतोय आपण की काही फोर्सेस तुमचे असतील, कोणते कोणते तुमचे फोर्सेस आहेत, तर रनिंग वॉटर तुमचं असेल, ठीक आहे ना, त्यानंतर ग्राउंड वॉटर तुमचं असेल, ग्लेशियर्स असतील, विंड्स असतील, वेव्स असतील. हे काय करतो तुमचं, हे जे छोटे फ्रॅगमेंट्स आहेत या छोट्या फ्रॅगमेंट्सना, छोटे दगडांना काय की स्वतःबरोबर तुमच्या घेऊन जातील, मूव्ह करून घेऊन जातील. आणि त्यांच्या मुवमेंटमुळे काय होते की ते आजूबाजूच्या जमिनीचं काय करतात की मोठ्या प्रमाणात काय करतात की इरोजन करतात. लक्षात घ्या, त्याला समजते ना. समजा वाळू आहे, ठीक आहे ना, तुमच्या ह्याच्यामध्ये तुम्ही ते आपल्या स्टेट म्हणून तुम्ही एक इमेज बघितलं असेल बघा, ते भूछत्र खडकाची इमेज तुम्ही बघितली असेल, ते त्याचं एक्झाम्पल लक्षात ठेवा, ठीक आहे ना, अशा प्रकारचं, ठीक आहे ना. काय झालं याच्यामध्ये की हा दगड तुमचा पूर्ण दगड होता आधी, ठीक आहे, संपूर्ण तुमचा दगडाचा स्लॅब होता, पण जी सँड आहे ती सँड तुमची काय करते की वाऱ्याबरोबर वाहून जात होती. आता वारा तुमचा काय झाला, परत तुमचा इरोजन एजंट झाला तुमचा, ठीक आहे ना. तो काय करतोय, घेऊन जाताना सँड तुमची, हा जो इथला दगडाचा पार्ट होता त्या दगडाच्या पार्टचं काय केलं की इरोजन केलं. आता वरच्या पार्टचं का नाही झालं, कारण सँड जे आहे ते का ठराविक उंचीच्या वरती जाऊ शकत नाही तुमच्या हवेबरोबर, त्यामुळे फक्त इथल्याच पार्टचं काय तुमचे इरोजन होते. आणि त्यामुळे तुम्हाला एक असा छत्रीसारखा खडक बघायला मिळतो, काय म्हणतो आपण, भूछत्र खडक म्हणतो आपण. ते आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत तुमच्या, ठीक आहे, लक्षात घ्या. म्हणजेच काय, हे जे सगळे एजंट तुमचे आहेत कोण कोण, तर ग्लेशियर असेल तुमचं, वॉटर असेल, ग्राउंड वॉटर तुमचं असेल, हे तुमचे काय आहेत की अशा प्रकारच्या इरोजनला काय करतायत की मदत तुम्हाला करताना दिसते, लक्षात ठेवा, ठीक आहे ना. नेक्स्ट म्हणजे बघा, Deposition is a consequence of erosion. हे फक्त सफिशियंट कळते ना, दोन गोष्टी एकत्र तुमचे, कोण कोण, इरोजन आणि डिपॉझिशन, कळते. तर वारा असेल, पाणी असेल, ग्लेशियर असेल, हे तुमचे काय की अशा प्रकारचे खडक दगड जे तुमचे त्यांना वाहून जायचं काम करतायत, त्यांना वाहून घेऊन जाताना ते काय काय करतात तुमच्या जमिनीच्या खालच्या भागाचं लॅटरल साईडचं काय करतात तुमच्या इरोजन मोठ्या प्रमाणात करतायत. आणि नंतर ज्यावेळेस तो स्लोप कमी होऊन जाईल कशाचा, तुमच्या त्या सगळ्या गोष्टींचा, किंवा तुमची फोर्स जो आहे तो फोर्स कमी पडेल कशाचा, ग्लेशियरचा, पाण्याचा, वाऱ्याचा, तो फोर्स कमी पडला नंतर काय होईल, त्यांच्या बरोबर असणारे जे मटेरियल आहे त्या मटेरियलचं काय करतील ते डिपॉझिशन करतील. आणि या डिपॉझिशनमुळे पण काय होतं की तुमच्या पृथ्वीचं जे कॉन्फिगरेशन आहे सरफेसचं ते कॉन्फिगरेशन बदलतं, लक्षात ठेवा. त्यामुळे पण तुमचे काय की नवीन लँडफॉर्म जे तयार तुम्हाला होताना दिसतील. प्रोसेस ऑफ सॉइल फॉर्मेशन याची काय आपल्याला फारशी आवश्यकता नाहीये, ते तुम्ही स्किप करू शकताय. हा, इथं फक्त हे लक्षात ठेवा की सॉइल फॉर्मिंग फॅक्टर्स याच्यावरती एकदाच माग राज्यसेवेला क्वेश्चन पडला होता की जी माती तयार होते वरती काय म्हणते बघा, सॉइल फॉर्मेशन ऑर इथे म्हणते बघा पेडोजेनेसिस, हे फक्त टर्म लक्षात ठेवा, काय तुमचे पेडोजेनेसिस, तुमचे काय त्याला म्हणतो आपण, सॉइलचा अभ्यास करतो. Depends first on weathering, it is, हे पण महत्वाचं की माती जे माती बनण्याची प्रोसेस जे त्याला आपण पेडोजेनेसिस म्हणतो आपण, ही डिपेंड कशावरती तुमचे, ही वेदरिंग वरती डिपेंड आहे, ठीक आहे ना. वेदरिंग जेवढं जास्त होईल तेवढी तुमची काय होणार की माती जास्त फॉर्म होणार. मग खाली म्हटले बघा की कुठले कुठले फॅक्टर्स आहेत जे मातीच्या निर्मितीवरती काय की तुमच्या इम्पॅक्ट होते. पहिला तुमची की पॅरेंट मटेरियल, लक्षात घ्या, काय आहे पहिला पॅरेंट मटेरियल म्हणजे दगड समजून घ्या. दगड जर समजा फार स्ट्रॉंग असेल तर तिथं फारशी चांगली माती तयार होणार नाही, कारण का त्या दगडाचं तुमचे काय की जे इरोजन आहे ते इरोजन फार लवकर होणार नाही आणि दगडाचं वेदरिंग किंवा इरोजन जर लवकर नाही झालं तर तितक्या वेगाने तुमची माती बनणार नाही. नेक्स्ट आहे तुमचं टोपोग्राफी, ठीक आहे ना, की भाग कसा आहे. जेवढा तुमचं बघतो की सपाट भाग असेल तितकं तुमचं काय असेल की तिथं माती बनण्याची प्रोसेस स्लो असेल. जेवढा तुमचा जेवढा की उंच सकल भाग तुमचा असेल त्या भागात तुमच्या काय की इरोजनचं तुमच्या किंवा तुमचे जे आपण म्हणलो तुमचे की हे तुमचे एजंट जे आहेत त्यांची ऍक्टिव्हिटी जास्त असणार आहे, त्यामुळे तिथे काय की तुमच्या माती तयार व्हायचं प्रमाण जास्त असेल. हा, सपाट भागात तुम्हाला माती बघायला जास्त मिळेल का, कारण वरून तुमच्या वाहून आणलेलं मटेरियल काय करू आपण तुमच्या तिथं डिपॉझिट करू, त्यामुळे माती तिथं जास्त असेल. पण ते बनले कुठं, बनले तुमच्या इतर ठिकाणी, लक्षात ठेवा, ठीक आहे ना. नेक्स्ट क्लायमेट, म्हणजे तुमचं तिथलं वातावरण कसं आहे तुमचं, ठीक आहे ना. परत तेच की पाऊस जास्त असेल तर तुमची प्रोसेस फास्ट होणार, पाऊस कमी असेल तर प्रोसेस तुमची काय की स्लो डाऊन तुमची होणार, ठीक आहे ना. त्यानंतर बायोलॉजिकल ऍक्टिव्हिटी आपण बोलू तुमच्या की जेवढा वनस्पती जास्त तेवढं परत तुमचं काय होणार की क्रॅक्स जास्त होतील तुमचे, दगड तुमचे लवकर फुटतील, तुमची माती काय की लवकर तयार होईल. टाइम हा पण तुमचा फॅक्टर आहे ऑब्व्हियसली, जेवढा टाइम जास्त द्याल तेवढं तुमचं काय की माती जी तुमची काय की लवकर तयार होईल तुमची. सो सॉइल फॉर्मेशनचे काही एजंट्स आहेत ते आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. त्यामुळे हा चॅप्टर काही तितकासा महत्वाचा, महत्वाचा इन सेन्स की तितका जास्त डिफिकल्ट नाहीये. छोट्या छोट्या गोष्टी आपण डिस्कस करू तुमच्या चॅप्टरमध्ये, त्या लक्षात ठेवा, कारण ह्या ज्या गोष्टी आहेत ना त्या आपल्याला नेक्स्ट जो आपण व्हिडिओ बघणार आहे ज्याच्यामध्ये आपण प्रामुख्याने लँडफॉर्म डिस्कस करतोय, ज्याच्यावरती एक्झामला डायरेक्ट क्वेश्चन्स असतात, त्यामुळं तो व्हिडिओ फार महत्वाचा आहे आणि त्या व्हिडिओसाठी यातल्या काही गोष्टी आपल्याला काही उपयोगी पडतील, त्यामुळे हा व्हिडिओ आपण तिथं डिस्कस केला, ठीक आहे ना. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा, तुमच्या मित्रांच्या काही शेअर करा आणि चॅनल जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर काही चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you very much मित्रांनो.